आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जालना. काल सायंकाळी सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीवरून कुंभार गल्ली येथे संशयित आरोपीकडे तलवार असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार कुंभार गल्ली येथे जाऊन एकास ताब्यात घेतले घेऊन त्याच्याकडून दोन तलवारी व तीन विना नंबर प्लेटची मोटरसायकली असा चार लाख बारा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून याबाबत संशयित आरोपी दीपेश नवमहलकर यांच्या विरोधात सदर बाजार परिसरात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शैलेश बळकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, धनाजी कावळे, जाधव, भरत ढाकणे, नसीम पठाण, करतारे आदींनी कारवाई केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
काल दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री अ, पेट्रोलिंगच्या दरम्यान पी एस आय नरोडे व आमच्या डिटेक्शन टीमच्या अंमलदारांना अ, दीपेश नऊ महालकर, राहणार पाणीवेस कुंभार गल्ली, याच्याकडे तलवारी असल्याबाबतची माहिती मिळाली. सदर ठिकाणी आमच्या स्टाफनी अ, त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून दोन धारदार तलवारी अ, मिळाल्या. या तलवारीकडे चौकशी करत असताना, तलवारीबाबत चौकशी करत असताना दीपेश याच्याकडेच अजून तीन अ, मोटरसायकल, त्याच्यामध्ये दोन संशयित स्कूटी व एक यामा कंपनीची आर वन फाईव्ह मोटरसायकल अशी अ, निनावी नंबर प्लेटच्या गाड्या मिळालेल्या आहेत. त्या आम्ही ताब्यात घेऊन अ, त्यांच्यावरती आर्म्स ॲक्ट चार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच या गाड्यांबाबतही आम्ही त्याच्याकडे कसून चौकशी करत आहोत. असा एकूण काल सदर बाजार पोलिसांनी चार लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल अ, जप्त करण्यात आलेला आहे. या कामगिरीमध्ये पी एस आय नरोडे साहेब त्यांच्यासोबत अ, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार पवार, नसीम पठाण, भरत ढाकणे, अ, करतारे व इतर असे आमचे सर्व सहकाऱ्यांनी या अ, ऑपरेशनमध्ये सहभाग घेतलेला आहे.
सर, आरोपी ताब्यात आहेत का आणि कोण आहेत?
आरोपीचं नाव दीपेश नव महालकर आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.